नमस्कार, माझं नाव सम्राट आनंद गायकवाड, राहणार जुळे, सोलापूर. मी आणि माझी पत्नी आईबाबा बनण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आम्हाला पद्मिनी नर्सिंग होमचा पत्ता मिळाला. तिथं आम्ही गेलो. तिथले अनिल सर आणि नितीन सर यांचे मार्गदर्शन मिळाले. योग्य ट्रीटमेंट घेतली. साधारण आम्ही मार्च महिन्यात आलेलो होतो. साधारण 3 ते 4च महिन्यात आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे आणि रिझल्ट मिळाले असल्यामुळं माझी पत्नी सध्या 5 महिन्याची गरोदर आहे आणि तिथला स्टॉप वगैरे सर्व व्यवस्थित आहे. मी सम्राट आनंद गायकवाड, राहणार औषधे अमरावती, सोलापूर. आमच्या लग्नाला 7 वर्ष पूर्ण झाले. मूलबाळ होत नव्हते. साधारण सगळ्या हॉस्पिटलला वगैरे बऱ्याच हॉस्पिटलला दाखवलो, यश काय मिळत नव्हते. पद्मिनीमध्ये आल्यानंतर नर्सिंग होममध्ये त्यावेळेस मी डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य ते मार्गदर्शन करून आज मी एक मुलाचा वडील आज झालेला आहे आणि स्टॉफ, नर्स, डॉक्टर वगैरे चांगले आहेत.
आज मी माझं बाळ आहे. मी दवाखान्यात दाखवले, व्यवस्थित सगळे सरांनी केलेत, माझे ट्रीटमेंट केले ते आणि गोळ्या औषध दिले. त्यांच्यामुळे आज मला बाळ झालं आहे, मी आई बनले आणि हा माझा छोटासा बाळ, खूप छोटा.
छान.